जयंती आहे आपली तीनशे वेळेस जयंती म्हणून त्या जयंतीच्या निमित्तानं दाडू सोडून द्या गांजा भेट गांजा सोडून द्या आणखीन काय सगळं सोडून द्या अहो मला सांगा ना खरंच इथून माग जे थोर पुरुषांनी जे केलंय त्याच्यातलं थोडे दहा पंधरा टक्के बी जर आपण घेतलं पंधरा दहा पंधरा टक्के तरी आपण सुधरून जाऊ आपला विकास होऊ शकतो हा फक्त भाषणं आम्ही करतो प्रत्येक नेता भाषण करतो असं झालं पाहिजे तसं झालं पाहिजे पण आम्हीच अस्तित्वात आणि आम्हीच नीट नसतो पहिलं कारण पहिलं आम्हाला नीट वागावं लागेल आम्ही नीट राहावं लागेल आम्ही नीट समाजासाठी खरंच चांगलं काम करतोय का खरंच जनतेसाठी आपण चांगलं काम करतोय का हे आपण स्वतःला बघितलं पाहिजे आपण आपल्या जनतेसाठी काम चांगलं करायचं जनता रिझल्ट देईल ना जनतेला कळतं ना आज खरंच मी तुमच्यासमोर नतमस्तक होतो तुमच्या सर्वासासमोर कारण निवडणूक एवढी माझी विचित्र निवडणूक होती लोकसभेपेक्षा वेगळी निवडणूक झाली हिशोब कुणी कुणी काय काय लावले कसे लावले आता त्याच्यात मला जायचं नाही पण किती वेगळी झाली तरी पण तुम्ही निवडून दिलं का दिलं निवडून तुम्हाला निवडण्याचं कारण काय तुम्ही तुम्हाला तुम्ही जे केलं ते बघा मागून म्हणलं विकास जे पन्नास वर्षामध्ये जे घडलं नाही ते घडून दाखवलं मी जे पन्नास वर्ष झालं नाही ते आज रस्ता शिल्लक नाही मी जर ते पाचशे किलोमीटरचे रस्ते तर स्टेट हायवे केले नसते ना आज मला हॅम मधून रस्ता मला घ्यायचा होता तो घेऊ शकला नसतो आज सहाशे कोटीचा हॅम मधून एक रस्ता घेतला मी पुढ जवळजवळ हरंगूळ पासून हरंगूळ वडगाव खादगाव आकोली त्याच्यानंतर अकृतीच्या नंतर त्या सरळी मरगळवाडी सरळीवाडी मालेवाडी आणि मालेवाडीहून येऊन त्या इकडे नांदेड लोह्या रस्त्याला मिळवतो हा सेट आहे सहाशे कोटीचा आहे एकोणतीस किलोमीटर आहे त्याच्यामध्ये आणि जागाही जर लागली तर जागा पण घेणार आहे त्याच्यामध्ये आता जाहीर सांगत नाही माझ्या डोक्यात आहे काळजी करू नका बघा आय डोक्यात माझ्या तुम्हाला कुत्रा उभा करून पाहिजे ना होईल सगळे समोर सांगता येत नाही मला होतं येते काळजी करू नका की असं मध्ये बोलले की मी विसरून जातो काहीतरी बोलायचं तेवढं विसरून गेलो मी आता काय बोलायचं होतं तुम्हाला ते काय म्हणलं हा बायपास आता फक्त काय आता बायपास करणं किती आवश्यक आहे आता मला सगळ्या ब्रिज व्हावा रेल्वे ब्रिजवर हात वर करा पुन्हा कोणाला वाटते ब्रिज व्हावा तुझा आता घडी नेला बरोबर आहे हा बस खाली म्हणजे मला मी राजकारण कधीच कर करत नाही मी विकासाचं राजकारण करतो अक्षरशः माझ्या ऑफिसपर्यंत रांग लागले जास्ती ना ठीक आहे उडाणपूल झाला नाही पण उडाणपूल होणं गरजेचं आहे ना रेल्वे ब्रिज गेलो हो कुठं तर मी कॅन्सल केलं अंडरग्राऊंड ब्रिज सगळं कॅन्सल केलंय मी सिंगल कॉलम घेतलाय मी आता पण तरी पण काही राजकारण करायचं म्हणलं की राजकारण केलं जातं त्याला काय करणार आहोत पण तरी पण आम्ही तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं सर्वांच्या आशीर्वादाने परमेश्वराच्या आशीर्वादाने संत जनाबाईची जन्मभूमी हा पूल होईल निश्चित हा उड्डाणपूल होईल आणि शंभर टक्के होईल आणि त्याच्यामध्ये साहेब मदत करतील त्यांनाही कळालंय पोवाच झालाच पाहिजे मग आता पब्लिकला बघितलं ना पब्लिकच्या हातवर केले ना पब्लिक ना आता ते कुणी जरी गेलं हे जाऊ दे रे बाबा ते जाय म्हणते त्याला तू काय माझ्याकडे येऊ नको म्हणतेला आता कारण त्यांना थोडं काय सांग वेगळं सांगण्यात येतं ना जाऊ साहेब असं व्हायला साहेब तसं व्हायलंय आता चार विरोधक चार लावूनच चटणी मिरची लावून सांगणार ना मग आता चटणी मिरची लावतो आम्ही आता म्हणजे विरोधक आहोतच ना पण विरोधक जरी असलो जरी आम्ही असो विरोधक तरी आम्ही विकासामध्ये विरोधकडे केला नाही पाहिजे विकासामध्ये जर काम होतं तर शंभर टक्के केलं पाहिजे का आता हे होऊ नये हा ब्रिज तर होणारच आहे मी बायपास पण करायच्या तयारीत आहे पण बायपास पण झाला पाहिजे कारण मोठे मोठे वाहनं जे आहेत आता खूप आता तर वीस टायरी पन्नास टायऱ्याचे लोक ते आता ते काही काही निघाले ते असे सगळे ते एका बाजूने गेले पाहिजेत मला ते बायपास आता कुठून चालला मी काही सांगणार नाही बजाईल पण होईल तेव्हा पासडी होईल एवढंच सांगतो मी तुम्हाला कारण का कुठून चाललाय आतापासून जमीन घेणं चालू करतील तिकडे त्याच्यामुळे आता सांगणार नाही कुठून चाललाय सांगतो तसं निश्चित मी तिथं सगळ्या स्टेजवर बसलेल्या सर्व माझ्या इथं विरोधकही बसलेले असतील माझेही बसलेले असतील सर्वांना माझी एकच विनंती आहे या जिल्ह्याचा सहकार असेल कुठलंही काम असेल विकासाचं काम असेल तर मिळून केलं पाहिजे या मताचा मी आहे आणि जिथं निवडून आहे तिथं मला अवश्य बोलवा तिथं पुढाकार मी घ्यायला तयार आहे माझी कुठलं आहे कामाला विकासाचं काम म्हणलं मग कुणाचंही असो कुणाचाही क्रीडाटन टाईम कुणालाही मिळव ते काम करण्यासाठी पुढाकार मी घेतो पाठी पाठीमागे राहाय म्हणला पाठीमागे राहतो पुढं व्हायचं पुढं होतो काही काही ठिकाणी पुढं व्हायला काही प्रॉब्लेम असते मी पुढं व्हायला तयारच आहे कुठं कारण काय तुम्हाला माहीत आहे तुम्हाला किती दिवस नोकरी दे तुम्ही तिथे दिवस नोकरी देणार आहेत मला ज्या दिवशी मला घरी बसतो मी घरी बसवताल ना त्याच्यामुळे ही तुमची चाकरी इमानदारीनं करायची तुमची सेवा इमानदारीनं करायची आणि सेवा सतत मी तुम्हाला असं भाषणात बोलतो म्हणून नाही तुम्हाला त्या माझ्या सेवेतूनही कळून येईल की मी तुमची सेवा इमानदारीनंच करतोय आणि कोणीही असतो माझ्याकडे तुम्ही बघितलं असं येणाऱ्या माणसाचा फोन करत असतो कुठल्या समाजाचा आहे कुठल्या पक्षाचा आहे कुठल्या कुणाचा आहे काहीच बघत नाही त्याचं काम करायचा माझा प्रयत्न असतो आणि हे करत राहील कारण का मी आता जे तर मतं दिलेत त्यांचाही आमदार आहे जे नाहीत त्यांचाही आमदार आहे त्यांनी कुठं जावं दुसरीकडं त्यांच्याही कामं करायची माझी तयारी आहे सगळ्यांची कामं करायची माझी तयारी आहे आणि एवढंच नाही मी मी तर सांगतो काही काही लोक म्हणले काही काही लोक की माझा परिवार एवढा आहे माझा परिवार मोठा आहे इतके शंभर घर आहेत शंभर लोक इत काय अरे बाबा मी तर माझा मतदारसंघ परिवार आहे म्हणतो ना हा माझा मतदारसंघ परिवार आहे त्याच्यामुळे निश्चित तुम्हाला एक जाता एक आता तुम्हाला मिरवणूक काढायची आहे मी तुम्हाला एवढंच वचन देतो आणि पुण्यस्वरूप अहिल्यादेव होलकरांची आज तीनशे जयंती आपण साजरी करत आहोत मी आजच तुम्हाला वचन देतो की मी कुठल्याही सूटबोधीनं वागणार नाही कसल्याची कुणाशी सूटबुद्धीनं वागणार नाही आणि काही काही ठिकाणी आता आमच्या जवळचेत म्हणा आमच्या साथी म्हणा वेगळ्या मतदारसंघातले म्हणा आणखी दुसऱ्या मतदारसंघातले म्हणा ते मी परळी धीड करा म्हणून सांगतात बोलतात इथं म्हणजे सी पर्यंत माझी कंप्लेंट गेली मग सीएमना सांगितलं मी कोण काय करायला ते तिथं खरंच मला सांगा मी कधी जातीवाद केलाय का बाबा आम्ही सोबत केला का आतापर्यंत किशनराव मला सांगा आजपर्यंत मी कधी कोणी जातीच आहे कधी बघितलंय का तुम्ही आज आता तुम्हाला हार घातला असता तुम्ही मेलेले असते आतापर्यंत हो जीवन नसता तुम्ही आता खोटूला हार घालावा लागला असता तुम्हाला यांना खाद्याचा दारू सोडायचे असेल या म्हणलं माझ्याजवळ द्यायचं नाही म्हणलं मी पडू द्या येऊ द्या तुम्ही मला तुमचे मतं बी नको आहेत आणि तुम्ही बी नको आहेत म्हणलं असं म्हणतो कोणी उलट ही दारू पाजणारे लोक बघ होते सोबती यांचे सुट्टी काय कमी होते का हो वाजले की लगेच निघायचे त्याचे पुन्हा कुठं जायचे जायचे एका दिवशी बोलून घेतलं नीट नीटक आणि सांगितलं किशनराव ह्याच्या पुढे माझ्या जर ऑफिसला यायचं असेल बगर दारू पेता सगळे धंदे सोडायचे असले तर यायचं नाही तर ऑफिसला माझ्या यायचं नाही तुम्ही तुम्हाला लकलाप सरळ तुमचे मला बी नाही पाहिजे तुम्ही माझ्या वृद्धात्वारा मला पण इथं यायचं नाही त्यांनी ऐकलं चांगलं झालं टवटरी चेहरा झाला आहे वजन वाढलं आहे सगळंच झालं नाही तर आतापर्यंत काय की असं चाललं काही कुठंच मास्त नावाची चीजच नाही पण आता मास्तरी आले कुठं कुठं अंगावर त्याच्यामुळं मी निश्चितच मी सांगतो मी माझा कार्यकर्ता मला कधी पेला आवडत नाही कधी नशा केला मला आवडत नाही माझ्या कार्यकर्त्यानं कुठं काही भांडण करावं ते मला आवडत नाही कुठल्याही गोष्टी आवडत नाहीत मला आज या शहरामध्ये बघा पूर्ण इथं व्यापारी या शहरामध्ये एकतरी कार्यकर्ता मला त्रास कुणाला देतो गा कुणीही सांगा कुठल्याही व्यापाऱ्याने म्हणा एक कार्यकर्ता मला त्रास देतो अहो कार्यकर्त्या चुकून काय गोष्टी केल्या तर मला सांगायला येत नाही सांगत नाहीत मला म्हणजे इतकं कार्यकर्त्यावर मी म्हणजे एवढं नियंत्रण माझं असतं एकाही कार्यकर्त्याला असं इकडं तिकडं काही इक करायचं करू देत नाही हां मी सत्याचा वाली निश्चित आहे मी काय काय गोष्टी खासदार साहेबांनी माझ्यावर टीका केल्या निवडणुकीमध्ये तेवढंच उत्तर देत होतो ह्याच्याबद्दल आता मध्ये काही काही गोष्टी ह्याला मारलं त्याला मारलं कुणाला मारलं बा मामा माने मामा हमेशा आढळत ह्याला मारलं त्याला मारलं ह्याला असं केलं तर अरे पण त्याचे गुनग आहेत हे बघितलं का, का तुम्ही कधी ते कसं हे बघितलं का तुम्ही ते बघायचं नाही पण आरोप मामा आता मामाला मायावर विरोध करायला लागतोय ना काहीतरी काहीतरी आता विरोध पण विरोधक मामा नाही तुमचा मी पहिलेपासून सांगतोय तुम्हाला मी आमदार झाले झाल्या तुम्हाला म्हणलं तर किती फंड देऊ बोललो तर नाही सांगा किती पैसे पाहिजे फंड देतो करतो तुम्ही म्हणले आम्हाला काहीच नको ठीक आहे बाबा काहीच नको तर काहीच नको आता राहिले उलगा तू उभे पुन्हा मर्डरच करतो पण मामा मी बी इतका चालू आहे